श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी अगस्तींनी ज्यावेळेला कार्तिक स्वामींना विश्वकर्मा एवढा मोठा अधिकार पद कसा प्राप्त करता झाला ते सांगा, त्यावेळेला विश्वकर्मा जेव्हा गुरुगृही विद्या शिकण्याकरता गेला, आपण शिकलेल्या विद्येचं काहीतरी ऋण फेडावं म्हणून त्यांनी गुरुदक्षिणा आपल्या गुरूंना विनंती केली की आपण गुरुदक्षिणा सांगा. त्यावेळेला काल आपण ऐकलं की गुरु म्हणाले की मला अशी पर्णशाळा करून दे, असा मठ तयार करून दे की जो कधीही गळाला नाही पाहिजे, ज्याचे पानं कधीही वाळले नाही पाहिजे. त्यानंतर गुरुपत्नीने, गुरुभगिनीने, गुरुबंधूने आपापल्या इच्छा त्याच्याजवळ प्रगट केल्या. आपल्या हातून गुरुदक्षिणा कशी फिटेल म्हणून विश्वकर्मा फार चिंतेत पडला. गुरूंच्या आश्रमातनं बाहेर पडला. तो विचार करतोय, मी माझ्या गुरूंनी मागितलेल्या, गुरुपुत्राने, गुरुपुत्रीने, गुरुमातेने मागितलेल्या त्यांच्या इच्छा कसा पूर्ण करू शकेल. चिंतेतच होता. पुढे पुढे चालला तेव्हा रस्त्यामध्ये एक दिव्य तपस्वी ऋषी त्याला भेटले. त्यांच्याकडे पाहिल्यावरती त्याच्या मनामध्ये विचार निर्माण झाला, कोण हा तेजस्वी ब्राह्मण, कोण हा तेजस्वी ब्राह्मण, ज्याला पाहता मनात वाटे प्रगटे नारायण, कोण हा तेजस्वी ब्राह्मण. कोण बरं? त्यावेळेला उभयतांचं बोलणं झालं. विश्वकर्म्याने साष्टांग नमस्कार घातला. आपण काळजीत का आहोत याचा साध्यंत वृत्तांत सांगितला. मला या काळजीतून बाहेर काढण्यासाठी काही उपाय सांगा अशी विनंती केली. माझी ही चिंता आहे ही दूर करा, मी काय करू? हात जोडून तो वारंवार त्या तपस्वी व्यक्तीला विचारत होता. त्यावेळेला ते तपस्वी मुनी या विश्वकर्माला म्हणाले, विश्वकर्मा, तू तुझ्या मनातल्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत ना, तर काशी क्षेत्री जा, तिथे जाऊन अनुष्ठान कर, म्हणजे तुझी सगळी काळजी दूर होईल.
म्हणून सांगितल्यावरती विश्वकर्माला ती गोष्ट मान्य होऊन त्यांनी बघितलं, पण ही वाराणसी काशी कुठे आहे, मला तुम्ही घेऊन चला, मला ती माहिती नाही. त्यावेळेला दोघांनीही एकमेकांची साथ घेतली आणि दोघंही जण काशीला आले. तिथे गेल्यानंतर विश्वकर्माने शिवलिंगाची स्थापना करून नित्य मनकर्णिकेचं स्नान, शिवपूजा करून 100 वर्ष शिवाची आराधना केली. त्याची भक्ती पाहून महादेवांची स्वारी प्रगट होऊन त्याला दर्शन देऊन वरमगृही महादेव त्याला म्हणतायत, बाळा मला माहिती आहे की तू गुरुच्या उतराई कोणत्या रीतीने होशील या विचारात पडून त्या बंधनापासून मुक्त होण्यासाठी भक्तिपूर्वक तपश्चर्या केली. या काशीमध्ये चिंतेची बाधा कुणाला कदापिही होणार नाही. तू जे जे मागशील ते ते तुला देऊ नये असे माझ्या मनात कधीही येणार नाही. तुझे भविष्य मला कळाले. तू सृष्टीस उत्कृष्ट शोभा आणशील. मी तुला काळसूत्र विद्या समर्पण करतो. तुझे नाव मी विश्वकर्मा ठेवतो. आता गुरुच्या घरी जाऊन त्यांना त्यांना जे काही अपेक्षा आहे त्या त्या सगळ्या तू गुरुदक्षिणा म्हणून परत कर. म्हणजे मग तुझ्या सर्व विद्या फलद्रूप होतील. जोपर्यंत गुरुदक्षिणा देणार नाहीस तोपर्यंत शिष्याला विद्या फलद्रूप होत नाही. जा, गुरुकडे जा. महादेवांनी आशीर्वाद दिला. विश्वकर्माची समजूत केल्यानंतर विश्वकर्माची स्वारी गुरूंकडे आली. त्या सर्वांची इच्छा पूर्ण करून त्यांना संतुष्ट करून मग विश्वकर्माने काशीची फार सुरेख रचना केली. श्रोते हो, गुरुचरित्रात सुद्धा हा अध्याय विशेष करून वर्णन झालाय. 41 आणि 42व्या अध्यायात संपूर्ण काशी वृत्तांत त्यामध्ये खूप सुंदर निवेदन केलंय, खूप सुंदर. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काशीचा महिमा तर आहेच, पण गुरुसेवा, कारण गुरु परमात्मा परेशु ऐसा ज्याचा दृढ विश्वासू. नाथ महाराज म्हणलेत ना, गुरु परमात्मा परेशु ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, ऐसा ज्याचा दृढ विश्वासू. देव आहे अंकिला स्वये संचला त्याचे घरा, स्वये संचला परेशु गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. देव आहे अंकिला, देव सुद्धा त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. याप्रमाणे विश्वकर्माचा वृत्तांत ऐकल्यानंतर वीरेश्वर लिंगाची उत्पत्ती कशी झाली हे अगस्ती मुनींनी विचारलं. त्यावेळेला कार्तिक स्वामी सांगायला लागले की एकंदर 14 लिंग आहेत, त्यापैकी वीरेश्वर लिंगाची मूळ कथा भवानीने विचारल्यावरून महादेवांनी तिला सांगितली होती. ती कथा मी तुम्हाला सांगतो. मित्रजीत नावाचा एक राजा होता. महर्षी, तो सर्व विद्यात प्रवीण होता. त्याच्या राज्यात अधर्माने कोणीही वागत नव्हतं. जर वागलंच तर त्याला राजा तात्काळ दंड करत होता. सर्व लोक हरिहरांची भक्ती करणारे होते. प्रत्येकाच्या मुखामध्ये श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव किंवा अनेकांच्या मुखामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम. आनंदाने सगळ्या नगरीमध्ये त्याच्या भगवत भजन अखंड सुरू असायचं. महर्षी, एक दिवस या मित्रजित राजाच्या राजधानीमध्ये नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारदांची स्वारी आली. नामस्मरण करत देवर्षी नारद आले. राजाने गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असं म्हणून नारदांचा आदर सत्कार केला. षोडशोपचारांनी नारदांची पूजा केली आणि हात जोडून हा मित्रजीत म्हणाला, माझ्या पूर्वभाग्याने आज मला तुमचं दर्शन झालंय. आपलं जाणं येणं त्रिभुवनात आहे. यास्तव काही विशेष चमत्कार पाहिला असेल तर मला निवेदन करा. तेव्हा नारदांनी सांगितलं, मी तुला पाताळातील एक अपूर्व चमत्कार सांगतो, तो नीट लक्ष देऊन ऐक. महर्षी देवर्षी नारदांनी त्याला सांगितलं, गंधमादन पर्वतावर विद्याधर नावाचा गंधर्व आहे. त्याला मलयगंधिनी नावाची एक कन्या आहे. कपालकेतू नामक दैत्याचा मुलगा कंकालकेतू याने गंधमादन पर्वतावर जाऊन त्या सुंदर मुलीचं गुपचूप हरण करून पाताळात गमन केलं. तिला भवानीने प्रसन्न होऊन वर दिलाय की वैशाख शुद्ध तृतीयेला तुझा विवाह होईल. तिला भवानीने वर दिला असून कंकालकेतू पाताळी तिला घेऊन गेलाय, म्हणून हे वर्तमान सांगण्यासाठी मी तुझ्याकडे आलोय. राजा, अरे भवानीने तिला वर दिलाय की ती तुझी पत्नी होईल. खरं सांगू का, ती तुझी पत्नी होणार असा तिला वर मिळालाय आणि राक्षसाने तिला पाताळात नेलंय, ही मोठी लज्जेची गोष्ट आहे. राजा, ती रात्रंदिवस तुझं स्मरण करून काळ कंठीत आहे. असं असता राक्षस तिला अचानक घेऊन गेला.
तू आता विलंब न करता पाताळात जा. ह्याप्रमाणे त्या समयी नारद मुनीने मित्रजित राजाला जो उपदेश केला, महर्षी, तो राजा पाताळात जायला निघाला. त्याच्या मुखाने एकसारखा शिवनामाचा उच्चार चालू होता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. महर्षी, गंगा जिथून पाताळात गेली त्याच मार्गाने राजाने पाताळी जाऊन चंपावती नगरीत प्रवेश केला. नंतर कंकाल केतूच्या वाड्यात गेला. तेव्हा तो काही कामासाठी बाहेर गेलेला होता. राजाने तिथे मलयगंधिनीला पाहिलं. तिच्याही मनात सुकुमार राजा पूर्णपणे भरलेला होता. मी दैत्याला मारून तुला विपत्तीतून सोडवतो असं राजाने मलयगंधिनीला वचन दिलं. सुटका झाली तर त्याची स्त्री होण्याचे तिनेही त्याला वचन दिलं. पुढे थोड्याच अवकाशात कंकाल केतू बाहेरून आला. त्याने मलयगंधिनीला मोठ्याने हाक मारून सांगितलं की मी तुझ्या लग्नाकरता ही रत्न आणली आहे, ती पहा. अशा प्रकारची भाषणं करून आपला त्रिशूळ त्याने तिच्याजवळ दिला आणि तो मंचकावर किंचित स्वस्थ निजला. इतक्यात ते शस्त्र घेऊन राजापाशी ती गेली आणि तिने आणखी काही शस्त्र देऊन बाहेर त्याला काढलं. अशी त्यांची बहुत भाषणे झाल्यानंतर दैत्य बाहेर आला. मग दोघेही हातघाईवर आले. राजाने विष्णू कवचाचा जप केल्याने त्याला बरीच शक्ती आली. विष्णू कवचाच्या मंत्राने राजा चतुर्भुज झाला. राजा दैत्याला विष्णूसारखा दिसू लागला. मग उभयतांचं युद्ध होऊन राजाने शेवटी कंकालकेतूचा शिरच्छेद केला. महर्षी, इतक्यात नारायण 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 इतक्यात नारदाची स्वारी ही तिथे जाऊन पोहोचली. मग नारदाने वैशाख शुद्ध तृतीयेला त्यांचं लग्न लावलं. राजा मलयगंधिनीला घेऊन काशीला आला. काशीला आल्यावर काही काळ गेल्यानंतर एक दिवस ही राणी राजाला म्हणाली, अहो अहो, आपणास पुत्र संतती नाही, काहीतरी उपाय योजून संतती होईल असं करा. तेव्हा राजाने तिची समजूत करून सांगितलं की तुझी इच्छा पूर्ण करण्यास महादेव समर्थ आहे. आता यासाठी मी तुला एक उपाय सांगतो. तू शिवाची नित्य पूजा अर्चा करीत जा, म्हणजे तुला पुत्र होईल. राजाने तिला आवर्जून सांगितलं, मार्गशीर्ष शुद्ध तृतीयेला शिवाची भक्तिभावाने काशीमध्ये भक्ती केली असता वंध्या स्त्रियांना देखील पुत्र होतात. त्या दिवशी उपास करावा, 108 आहुती द्याव्या, म्हणजे शिवाच्या प्रसादाने पुत्र होतो. अलकावतीचा राजा कुबेर, त्याची स्त्री सुगंधी ही महापतिव्रता होती. तिने बहुत काळपर्यंत शिवाची आराधना केली, तेव्हा तिला कुबेरासारखा अत्यंत उत्तम गुणी नवरा प्राप्त झाला. मग पुन्हा तिने शिवाची आराधना केली तेव्हा तिला पुत्र झाला. ते ऐकून राणीने मार्गशीर्ष शुद्ध तृतीयेला शिवाची भक्तिभावाने पूजा केली आणि तिला एक पुत्र प्राप्त झाला सुद्धा. महर्षी, पुढे राजाने मोठमोठे विद्वान बोलावून मुलाचे जातक वर्णन करायला सांगितले. अनेक विद्वान जमले होते. त्यातल्या एका विद्वानाने बघितलं, मुलाचा जन्म मूळ नक्षत्रावर आहे, तो आई वडिलांना घातक आहे. हे ऐकल्यावरती राजा विचार करतोय, अरे असा कर्मदरिद्री मुलगा माझ्या पोटी जन्माला येऊन काय उपयोग. प्रधानाशी सल्लामसलत करून मनामध्ये त्यांनी विचार केला आणि आपल्या मनातला विचार त्यांनी प्रधानाला सांगितला की या मुलाला आपण समुद्रात फेकून देऊ. प्रधानाने हा वृत्तांत राणीच्या कानावर घातला. तो वृत्तांत ऐकला, राणीने उत्तर दिलं. ते उत्तर काय होतं आणि पुढे मुलगा लोटून दिला की नाही आणि त्या मुलाचं रक्षण कसं झालं, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.